गंगाखेड येथील स्टेट बँकेमधून शेतकऱ्याचे 1,46,000 रुपये पळवल्याची घटना घडल्यानंतर तब्बल 12 दिवसानंतरही तपास लागला नसून या घटनेचा सीसीटीव्ही पुढे आला आहे. गंगाखेड शहरातील वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या बँकेमध्ये हा प्रकार झाल्यामुळे ग्राहकाच्या सुरक्षेविषयी बँक प्रशासन दुर्लक्ष करत आहे का, असा सवाल नागरिकांमधून विचारला जात आहे. कौडगाव येथील शेतकरी तुरब खान पठाण यांनी कापूस विक्रीतून आलेले पैसे बँकेत जमा करण्यासाठी आले होते. त्यावेळी बँकेमध्ये असलेल्या एका चोरट्याने त्यांची बॅग फाडली. ही घटना 12 दिवस झाल्यानंतरही पोलिसांना चोरट्याचा शोध लागलेला नाही. त्यामुळे नागरिक आणि ग्राहकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.